संत बाळूमामा बघा नंबर सतरा कारभारी लहूदादा लेंगरे ही पालखी रोपळे चौकात कार्यालयासमोर आहे. भक्तांनो, आज महाशिवरात्री सकाळची आरतीला आपण आलेलो आहे. बोला जय बाळूमामा.
आता पुन्हा.
देव श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देवा.
योगे अठ्ठावीस नवानी भोगा वामांगे कमाई दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा देगा चरणी वाहे माउद्धारी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभा भावेश वल्लभ. जय देव जय देवा.
तुळशी माळा गहना करणे गुणकंठे कासे पीतांबर कस्तुरी दल्लाटे देवा तुरवारा हाती भेटे गरुड हनुमंता पुढे होवे राते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभा भावेश वल्लभ. जय देव जय देवा.
धन्य वेणुनाद अक्षेत्र माळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रुक्माबाई राणी या सकळा ओवाळे केला त्या विनोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभा भावेश वल्लभ. जय देव जय देवा.
ओवाळ वाळ त्या कुळवंडा येते चंद्रभागेमध्ये सोडून या देते दिव्या पदाला वैष्णव नाचाते पंढरीचा मयमा वर्णावातीते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभा भावेश वल्लभ. जय देव जय देवा.
आषाढे करते भक्त जन येते वा साधू संत येते चंद्रभागेमध्ये स्नानाचे करते दर्शन हेला मात्र द्या हो या मुक्ती केशवाशी नामदेव भावे वाढते.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरे पांडुरंगा रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभा भावेश वल्लभ. जय देव जय देवा.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ रामा. जय देव जय देव धनगर गोराचा उद्धार दाता अवतरले सुंदर गावाला मलपती ज्ञाने चमत्कार केला भक्तीचे दर्शन भोजन काढेला.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा आरती ओवाळू तुझ केवल धामा. जय देव जय देवा.
मेजराती तो वन्नादानाचा मुख्या प्राण्या वैरे अपार प्रीता नीतीने वागावे कठीणाई होता उन्मत्ता धामा शासन करिता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा हरे देव बाळू तुझ केवल धाम जय देव जय देवा.
गोसावी रूपात देवदूत आले मामाचे त्याने तत्व पाहिले अवघड विधीचे पाणी वाचता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा हरे देव बाळू तुझ केवल धाम जय देव जय देवा.
दीना दुबळ्यांना मामा रक्षिले मामा सन्मान दिले कन्या रोग्याला औषध होते भंडाऱ्याचा महिमा वर्णावाचिते.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा हरे देव बाळू तुझ केवल धाम जय देव जय देवा.
पृथ्वी तलावाला मामांची सत्ता देवी वचन आपुल्या भक्ता आत्मा पुरुषे समाधी घेता सुक्ती दर्शने भक्तांना देता.
जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा हरे देव बाळू तुझ केवल धाम जय देव जय देवा.
काळी चरणा डोळ्याला पाहिन रूपा तुझे दिले हरिगण आनंद भोजन भवेव वारण मदे नमा तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं देव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोति यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी विनायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 मामा हरे देव मामा मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे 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 मामा हरे देव मामा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
बोला.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री हर्षनाथ महाराज की जय. विठ्ठल देवाच्या नावाने, आयाच्या नावाने, रायाच्या नावाने, बाईच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने,
चांग भले,
बाळूमामाच्या शेळ्या नावाने,
चांग भले,
बाळूमामाच्या देवा घोड्याच्या नावाने,
चांग भले,
बाळूमामाच्या नावाने.
चांग भले. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भले. बाळूमामांच्या शेळ्या नावानं चांग भले. बाळूमामांच्या देवा घोड्याच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय मोळे महाराज नम शिवाय नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊले नम शिवाय नम शिवाय नम शिवाय मर्गोबाई नम शिवाय नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय नम शिवाय नम शिवाय पंढरीनाथा नम शिवाय पंढरीनाथा नम शिवाय पंढरीनाथा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय
नम शिवाय नम शिवाय मेंढे माऊले नम शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय मेघी माऊली नमः शिवाय
मेंढे माऊले नम शिवाय
मेघी माऊली नमः शिवाय
नम शिवाय नम शिवाय मोळे महाराज नम शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय मुळे महाराज नमः शिवाय
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धनाथा नमः शिवाय
हलसिद्धनाथा नम शिवाय
हलसिद्धनाथा नमः शिवाय
नम शिवाय नम शिवाय विठ्ठल बिरदेव नम शिवाय
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
विठ्ठल बिरदेव नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी माऊली नमः शिवाय.
मेंढी माऊली नमः शिवाय.
मेंढी माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय.
वेद गंगे काटाला गारगोटी गावाला मुळे महाराजे आदमापूर गावात मामांचा मठे त्यांना लागले गोड्या निवदाची चटे दया तू पाणी भरल्या ती ताटे अक्कोळ गावात वाजली गाटे वेळेच्या वेळी मेंढ्या राखीते मोरकान्या मेंढीच्या गळ्यात लिंग गोविंद गोपाल हे दोघे बंधू जेवित होते दैबात लिंबू जेवता जेवता चमत्कार झाला पंक्तीतून बाळूमामा जेवून गेले. बोला पुंडलिक वरदेवार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने, गुरु मुळे महाराजांच्या नावाने, आप्पा हलसिदाच्या नावाने, देवा घोड्याच्या नावाने, मरगोबाईच्या नावाने, विठ्ठल बिरदेवाच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या नावाने जय बाळूमामा.
सर्जेराव बळीराम पाटील रोपळे.
रोपळे हे तळमालक आहेत. महाशिवरात्री यांच्या शेतामध्ये झालेले भक्तांनो, हे रोपळे गावात रोड टच रस्त्यालगत कार्यालयासमोर पालखी आहे. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू.
शिल्लक राहील तर तिकडे.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.